नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 15 जानेवारी, वार सोमवार आणि या दिवशी आलेले आहेत makarsankrat. नवीन वर्षातील हिंदू धर्मातील सर्वात पवित्र सणांपैकी असा हा एक सण म्हणजे makarsankrat. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दान याला अतिशय महत्त्व दिलं जातं. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो म्हणजे या दिवशी सूर्यदेवता मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि त्यालाच makarsankrat असं म्हटलं जातं. असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीपासून चांगल्या दिवसाची सुरुवात होते. त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो, त्यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होत असते आणि असं म्हटलं जातं की या दिवशी स्वर्गाचे दार उघडते, म्हणून या दिवशी केलेले पुण्य व दान हे इतर दिवशी केलेल्या दानापेक्षा अधिक फलदायी असते. हे दान केलेलं सुवर्ण दान केलेलं इतकं पुण्य आपल्याला मिळत असतं. तसेच असं म्हणतात की या मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्यदेव आपल्या मुलाला शनीला भेटायला त्याच्या घरी जातात. शनी मकर राशीचे देव आहे म्हणून याला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. आणि या दिवशी सूर्यदेवासोबतच आपल्याला शनिदेवाची सुद्धा पूजा करायची असते. अशा अनेक ज्या कथा आहेत तर या तीळ संक्रांतीच्या सणामागे सांगितल्या जातात. तर बघा, या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली असे दोन उपाय सांगणार आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. यामुळे आयुष्यातल्या सर्व अडचणी, शनिदोष हा दूर होईल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कधी कधी आपण आपल्या आयुष्यामध्ये अनेक कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, परंतु कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याला हवं तसं फळ मिळत नाही. कारण आपल्या कुंडलीतील ग्रह हे मजबूत नसेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. त्यात जर आपल्या कुंडलीमध्ये शनीची साडेसाती असेल तर अनेक अडचणी, दारिद्र्य, दुःख हे आपल्या मागं लागत असतं. यामुळे आपली महत्त्वाची कामंसुद्धा पूर्ण होत नाही. तर बघा, या संक्रांतीच्या दिवशी तुम्ही हा एक उपाय करून पहा, नक्कीच तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, शनिदोष हे दूर होतील. सोबतच 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल.
पहा, उद्या संक्रांत आहे, तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर सूर्याला अर्घ द्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तर हा उपाय सायंकाळी आपल्याला 5 वाजल्यानंतर करायचा आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तांब्याचाच कलश आपल्याला या दिवशी घ्यायचा आहे, इतर कुठलंही भांडं आपल्याला घ्यायचं नाही. यामध्ये आपल्याला दूध घ्यायचं आहे. पहा, थोडंसं पाणी टाका आणि काही दूध टाकायचं आहे. सोबतच यामध्ये आपल्याला काळे तीळ जे असतात तर हे काळे तीळ यामध्ये टाकायचे आहेत आणि सोबतच थोडासा गुळाचा खडा जो असतो तर तो या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. असं हे पाणी म्हणजे एक तांब्याचा कलश भरून आपल्याला घ्यायचं आहे. यानंतर पहा, आपल्याला एक सुगड जे असतं त्याला आपण बोळकं म्हणतो बघा. मकर संक्रांती दिवशी या सुगडांना महत्त्व दिलं जातं. आपल्या घरामध्ये सुगडांची पूजा केली जाते. मग हे तुमच्याकडे जुनं एखादं सुगड असेल किंवा तुम्ही नवीन घेतलं तरीही चालेल. या सुगडामध्ये आपल्याला तीळ भरायचे आहेत. तीळ भरल्यानंतर ना यामध्ये थोडासा गूळ टाकायचा आहे आणि संपूर्ण सुगड भरून आपल्याला पांढरे किंवा काळे तीळ घ्यायचे आहे. यानंतर या दोन वस्तू घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. पिंपळाच्या झाडाखाली गेल्यानंतर ना सर्वप्रथम आपण जे पाणी नेलेलं आहे ते पाणी या पिंपळाच्या झाडाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण केल्यानंतर ना तुम्हाला पिंपळाच्या झाडाला प्रार्थना करायची आहे. हे प्रभू, तुम्हाला सांगायचं आहे की माझ्या आयुष्यात ही समस्या आहे, तुमच्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी असतील तर त्या कृपा करून दूर व्हाव्यात. मनातील असणारी चिंता जी असेल ती तुम्हाला सांगायची आहेत, तुमची अडचण तुम्हाला सांगायची आहेत आणि ती दूर व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कारण असं म्हटलं जातं की पिंपळाच्या झाडामध्ये शनिदेव सुद्धा वास करत असतात आणि यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. हे पाणी अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून आपल्याला प्रदक्षिणा मारायची आहे. सोबतच जर तुम्हाला तिळाच्या तेलाचा दिवा नेणं शक्य झालं तर आवर्जून तिळाच्या तेलाचा दिवा तिथे तुम्ही झाडाखाली लावू शकतात. तिळाचं तेल नसेल तर जे असेल ते तेल तुम्हाला दिव्यात टाकायचं आहे. एखादा मातीचा दिवा घ्या पंती आणि त्यामध्ये 2 दुहेरी कापसाची वात करून लावा. तिळाचं तेल नसेल तर जे आहे तर ते तेल टाका, त्यामध्ये तुम्हाला पांढरे किंवा काळे तीळ टाकून हा दिवा तुम्हाला त्या झाडाखाली लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे शनीच्या साडेसातीचा प्रभाव हा कमी होऊन कित्येक समस्यांपासून आपल्याला सुटका मिळू शकते. यानंतर आपण जे सुगड नेलेलं आहे, जे बोळकं आपण घेऊन गेलेलो आहोत, तर आपल्याला काय करायचं आहे, त्या पिंपळाच्या झाडाखाली पिंपळाचा एखादं पान पडलेलं असेल तर ते पान आपल्याला घ्यायचं आहे आणि त्या सुगडावरती आपल्याला ठेवायचं आहे आणि यानंतर हे सुगड घेऊन आपल्याला जायचं आहे रुईच्या झाडापाशी. रुईच्या झाडापाशी गेल्यानंतर हे सुगड आपल्याला त्या रुईच्या झाडाखाली ठेवायचं आहे. रुईच्या झाडाला प्रार्थना करायची आहे आयुष्यातल्या अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी. हा उपाय अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घराची प्रगती होईल, घरामध्ये असणाऱ्या व्यक्तींची प्रगती होईल, घरामध्ये जे मुलं असतात त्यांना काही अडचणी असतील तर त्या तुमच्या नष्ट होईल. वर्षभर तुम्हाला कशाची काहीही कमतरता भासणार नाही. घरातलं आजारपण संपेल आणि गरिबीसुद्धा दूर होईल. इतका प्रभावी उपाय हा तीळ संक्रांतीला केला जातो. यामुळे तुम्हाला आवर्जून हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. दोन्हीही उपाय तुम्हाला करायचे आहे. आता तुम्हाला जर पिंपळाच्या झाडाखाली पडलेलं पान जर मिळालं नाही तर तुम्हाला पिंपळाच्या झाडाची माफी मागायची आहे. कारण बघा, संक्रांतीच्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाचे पानं तोडत नाही, परंतु हा उपाय करण्यासाठी आपल्याला पिंपळाचं पान हे लागणारच आहे. यामुळे झाडाला प्रार्थना करायची, माफी मागायची, हे पान तुम्ही का तोडत आहे, पान तोडायचं आणि यानंतर तुम्हाला घेऊन हे त्यावरती त्या बोळक्यावरती ठेवायचं आणि यानंतर तुम्हाला रुईच्या झाडाखाली नेऊन तुम्हाला ठेवायचं आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. हा जे तुम्हाला सुगडाचा उपाय सांगितला मी, यामध्ये तीळ भरून गूळ टाकून हा तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. परंतु आपल्याला जो पिंपळाच्या झाडाला दिवा ठेवायचा आहे किंवा पाणी अर्पण करायचं आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी 5 वाजल्यानंतरच करायचा आहे. तर पहा, हे दोन्हीही उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचे आहे. खूप प्रभावी उपाय आहे. घरातल्या सगळ्या अडीअडचणी, दुःख, दारिद्र्य, जीवनातील भोग हे दूर होतील. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.